मित्रांनो, आपले मोटर चालू आहे, बघून घ्या अशा प्रकारे. मित्रांनो, ऊसाला पाणी जास्त झाल्यामुळे इकडे पाणी नाल्याला सोडण्यात येत आहे. बघून घ्या, असा ऊस आहे, असा भारी ऊस आलेला आहे. ऊसाला जास्त पाणी झाल्यामुळे आपण नाल्याला पाणी सोडून देतो. बघून घ्या मित्रांनो, प्रकारचा ऊस ऊस दिसतोय ना तुम्हाला. हे बघा, इकडे नाल्याला पाणी सोडलं. हे बघा मित्रांनो, पाच मोटर चालू आहे सकाळपासून. मित्रांनो, हे पाणी डायरेक्ट ओढ्याला जाते आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मोटर मोटर मोटरची स्पीड आहे ते. हे बघा, तुम्ही पाईप जोडलेला आहे. हे बघा, इकडे आकडा आहे जवळ आणि ते ऊस ऊस कसा वाटतं बघा मित्रांनो. त्याला पाणी जास्त होत असल्यामुळे हे बघा मित्रांनो, ऊस कसं वाटतं बघून घ्या, किती मोठा ऊस झाला आहे. आणि जवळपास ऊसाला कांड्या सुद्धा लागल्या आहेत, बघून घ्या अशा प्रकारे कांडे लागले ऊसाला. मित्रांनो, ऊस कसा वाटतं, किती किती वाढला बघून घ्या अशा प्रकारे, खूप वाढला आहे ना. हे बघा, इकडे पण आज काल परवाच ऊसाला युरिया खत सोडले आहे. हे बघा, ते खत टाकलेले बघून घ्या मित्रांनो. बघा, आता तुम्हाला पाण्याची मोटर दाखवतो एकदा, बघून घ्या मोटर. हे बघा, हा नाला आहे, नाल्याला इकडून हा नाला वड्याला गेला आहे. बघा, ते मोटर इथे चालू आहे.
मित्रांनो, परत एकदा ऊस दाखवतो आपल्याकडे. ऊस बघा मित्रांनो, किती हिरवागार ऊस पडलेला आहे, बघून घ्या. अशा प्रकारे ऊस आहे आपलं पूर्ण. लांबचा दिसत नसेल तरी झूम करून दाखवतो. अशा प्रकारे आपल्या ऊसाची लागवड करून तीन चार महिने झाले आहेत. हे बघा मित्रांनो, इथून पाईपलाईन जोडली आहे. बोरची मोटर चालू करून करून इकडे पाईपानं नाल्याला पाणी काढून देण्यात येत आहे. बघा मित्रांनो, मोटर जवळपास सकाळपासून चालू आहे. तिथे मोबाईल काय दिसत नाही तरी पण ॲडजस्टमेंट करतो. त्यांना बघा, मोटर चालू असल्यामुळे जवळपास सकाळी पाच घंट्यापासून मोटर चालू आहे मित्रांनो. तर आता आठ वाजेपर्यंत मोटर चालू राहील, कारण की ला, ला नंतर लाईट जाणार आहे आठ वाजता, तोपर्यंत मोटर सारखी चालूच राहणार आहे. रात्री बारा वाजता मोटर लाव.